नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला फुलपाख फुलपाखरू पाहिले का तुम्ही? फुलपाखरू आवडतं का? खूप मोठ्याने आवाज आला बाबा, फुलपाखरू आवडतो याचा. तर फुलपाखरू किती सुंदर असतं ना? अरे हळू, एवढं जोरात का ओरडायला? रंगीबेरंगी असते फुलपाखरू, बरोबर आहे का नाही? बंद करत ते. नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला फुलपाखरू आवडतं का रे? फुलपाखरू पाहिलाय तुम्ही? सुंदर असतं का? कसं असतं?
रंगीबेरंगी.
रंगीबेरंगी असतं. कुठं बघितलं? आ? झाडावर बघितलं तू?
गुलाबाच्या
गवतावर बघितलं तू? फुलावर बघितलं तू? गवतावर बघितलं तू? झाडावर, गवतावर. बरं मला सांगा, फुलपाखरू बघून तुम्ही तुम्ही दूर बघित म्हणजे दुरून पाहिलं का त्याला पकडण्याचा प्रयत्न केला? हा, पकडलं होतं ना? ऐका ना, आता ऐका, नीट ऐका. अगं मग ऐक ना, फुलपाखराला आपण जर पकडलं तर त्याचे पंख तुटून जातात. किती नाजूक असतं ना फुलपाखरू, बरोबर आहे की नाही? आणि त्याचे काय होतात, फुलपाखराचे पंख तुटून जातात. म्हणून त्या फुलपाखराला इथून पुढं पकडायचं नाही. आतापर्यंत पकडलं ठीक आहे, पण इथून पुढं पकडायचं त्याला जर पकडलं ते नष्ट होतंय. त्याचे पंख जर तुटले त्याला उडता येईल का ग? नाही. म्हणून इथून पुढं फुलाला फुलपाखराला दुरून पाहायचं आणि दुरून पाहून त्याचा आनंद घ्यायचा, पण त्याला असं पकडायचं नाही किंवा त्याचे पंख तोडायचे. आपण पकडलं, एवढं नाजूक असतं, आपल्या पकडल्याबरोबर त्याचे पंख तुटून जातात. कळालं का? ते हळूहळू उडतं ना, नुसतं दुरून बघायचं आणि त्याची मजा घ्यायची, हो का? तर अशाच एक सुंदर अशा फुलपाखराची कविता आपल्याला घ्यायची आहे. इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये ती कविता आहे आणि ही कविता आपण पाचवी कविता आहे फुलपाखरू नावाची, आणि ही कविता आपण आता म्हणणार आहोत. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते.
फुलांचे रंग पंखांना फासते,
फुलांचे रंग पंखांना फासते.
फुलांचे रंग पंखांना फासते,
फुलांचे रंग पंखांना फासते.
निळसर जांभळे ठिपके छान,
निळसर जांभळे ठिपके छान.
निळसर जांभळे ठिपके छान,
निळसर जांभळे ठिपके छान.
सोनेरी रंगांची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान.
सोनेरी रंगांची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान.
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग.
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग.
पंखांना त्यांच्या फुलांचे रंग,
पंखांना त्यांच्या फुलांचे रंग.
पंखांना त्यांच्या फुलांचे रंग.
पंखांना त्यांच्या फुलांचे रंग.
आवडली का रे कविता?